तेराशे पाच किलो हर्ट्झवर आकाशवाणीचं हे परभणी केंद्र आहे. श्रोतो, सकाळचे ठीक सहा वाजून पाच मिनिटं झालेत. मनाला प्रसन्नता देणारे विचार ऐकूया नमस्कार परभणी अंतर्गत विचारशलाका या कार्यक्रमात. यामध्ये आज दृढसंकल्प याविषयी प्राध्यापक डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार आपण ऐकूयात.
श्रोते हो, नमस्कार. संकल्प ज्याचा दृढ असे, जीवनी त्याच्या लक्ष्मी वसे. मानवी जीवनाच्या सफलतेचे रहस्य संकल्प शक्तीत दडलेले आहे. किंबहुना संकल्प ही ईश्वराकडून मिळालेली देणगीच होय. इतिहासाच्या पृष्ठावर त्याच्याच गाथा सुवर्ण अक्षरांनी लिहिल्या जातात, जे की संकल्प या दिव्य तत्वाचे अधिकारी असतात. माणसाचा पुरुषार्थ हा त्याच्या संकल्पातून झळकतो. स्वप्ने पाहणारी माणसे खूप आढळतील, पण स्वप्नांची पूर्तता करण्याकरिता संकल्पाचा आधार घेत जे पुढे पुढेच जातात ते मात्र निश्चितच यशस्वी ठरतात, किंबहुना यशाच्या शिखरावर विराजमान होतात. कार्य कितीही कठीण असो, ते सोपे करण्याची व त्यांना अनुकूल बनवण्याचे सामर्थ्य दृढसंकल्पी माणसामध्ये असते. आजवरचा इतिहास पहा. असंख्य नरवीरांनी आपल्या अद्भुत संकल्पशक्तीने प्रतिकूल परिस्थितीवरही मात करीत त्यात यश मिळवण्याचे महत् कार्य केले आहे. किंबहुना इतिहास हा त्यांचाच असतो जे संकल्पांचे महामेरू असतात. दृढनिश्चय व प्रचंड धैर्यशाली महामानव एकदा संकल्प केला की त्याला पूर्णत्वाला नेल्याशिवाय राहत नाही. मग मार्गात कितीही अडथळे येवोत ते त्यांना कधीही जुमानत नाहीत. प्रसंगी मृत्यू आला तरी परवडला, पण ते त्याची पर्वा न करता सतत पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. मध्येच एखाद्या सुखवस्तूचे प्रलोभन जरी आले तरी ते त्यांचा स्वीकार करणार नाहीत. अशा सुसंकल्पी सत्पुरुषांची गणना महापुरुषामध्ये होत असते. भर्तृहरी म्हणतात, निंदंतु नीती निपुणा यदि वा स्तुवंतु, म्हणजेच नीतिशास्त्रामध्ये निपुण लोक, विद्वान ज्ञानी मंडळी निंदा करोत अथवा स्तुती करोत. मध्येच लक्ष्मी समाविशतु गच्छतु वा यथेष्टम, लक्ष्मी येवो किंवा सहजगत्या ती परत जावो. अद्य एव वा मरणमस्तु, आजच मरण येवो, युगांतरे वा युगायुगानंतर येवो, पण न्यायात पथ प्रविचलंती पदम न धीराहा, न्यायाच्या सत्याच्या पवित्र दृढ मार्गावर चालणारे धैर्यशाली दृढसंकल्पी महापुरुष मात्र आपले एकही पाऊल डळमळीत होऊ देत नाहीत, विचलित होत नाहीत. माणूस एखादे कार्य हाती घेतो व त्यात यशस्वी होतो, त्यामागे मूळ कारण त्याचा दृढ संकल्प आहे. याउलट संकल्प कुचकामी असेल मात्र त्याचे कार्य कधीच यशस्वी ठरत नाही. सर्वच क्षेत्रे किंवा कोणतेही कार्यक्षेत्र घ्या, कोणताही काम असो, मग ते छोटे असो की मोठे, संकल्पाच्या बळावरच ते आधारलेले असते. संकल्प हा सत्य व प्रामाणिक असावा. त्या संकल्पामध्ये सर्वे भवंतु सुखिनःची म्हणजेच वैश्विक कल्याणाची कामना असावी. स्वार्थ किंवा संकीर्णता अजिबात असता कामा नये. अशा सुसंकल्पामध्ये सतत इतर संतजनांचा आणि सहकारी मंडळींचा वावर असतो. अनेकांच्या सदिच्छा पाठीमागे शक्ती बनून साथ देतात. पवित्र आणि महान संकल्पांना सफल होण्याचे रहस्य त्याच्या दृढ शक्तीमध्ये आहे, इच्छाशक्तीमध्ये दडवले आहे. थोरा मोठ्यांचे व संत सज्जनांचे आशीर्वाद ऊर्जा म्हणून मतीला धावून येत असतात. संकटे म्हणजे संकल्पी लोकांसाठी परीक्षा केंद्रेच ठरतात. असंख्य राष्ट्रभक्त देशरक्षणाचा शुभ संकल्प करीत आनंदाने गात असतात. चिरविजयाच्या संकल्पाने हृदय काठोकाठ भरू, मातृभूमीच्या दिग्विजयाची सुप्त मनीषा पूर्ण करू. आजवरच्या अनेक राष्ट्रसंतांनी, राष्ट्रपुरुषांनी संकल्पांचा, दृढ विजयांचा आणि दृढ विचारांचा महामेरू आपल्या हृदयी ठेवला म्हणून ते यशस्वी ठरले. आपण देखील दृढ संकल्पी बनूया आणि आपल्या निश्चित केलेल्या कार्यामध्ये यश संपादन करूया.
संकल्प याविषयी प्राध्यापक डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार आपण ऐकलेत. नमस्कार परभणी अंतर्गत विचारशलाका या कार्यक्रमात. विचारशलाका हा कार्यक्रम आकाशवाणीच्या परभणी केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.